सरकारच्या प्रचारासाठी, काँग्रेससाठी व रवींद्र चव्हाण यांच्यासाठी आपल्या सर्व कार्यकर्त्याला या ठिकाणी आपल्याला कामाला लागायचं आहे. आणि प्रत्यक्ष आजपासूनच आजपासूनच त्यांनी या ठिकाणी सर्वांना, सर्व कार्यकर्त्याला आवाहन केलेलं आहे आणि सर्व कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला विनंती केलेली आहे की आपल्याला कुठल्याही परिस्थितीत मुखेड मतदारसंघाची निवडणूक हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर असतील तसेच लोकसभेचे उमेदवार रवींद्र चव्हाण असतील, या दोघांनाही निवडून आणायचं आहे. हे एक त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं आणि आश्वासनच नाही तर निवडून आणण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे प्राध्यापक यशपाल भिंगे साहेबांनी करण्याचं अभिवचन सर्व कार्यकर्त्याला दिले आणि कार्यकर्त्याला सूचना केले की आपल्याला आजपासूनच कामाला लागायचं आहे. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बैठक झालेली आहे. एक मोठ्या प्रमाणात बैठक त्या ठिकाणी संपन्न झाली. त्यानंतर आमचे एक मानस होता की विखे साहेब या ठिकाणी आलेले आहेत की पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आपल्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून सर्व मतदारसंघाला एक संदेश द्यायचा होता की यशपाल भिंगे साहेब या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागलेले आहेत आणि त्यासोबतच विखे साहेब आणि रेड्डी मॅडम या ठिकाणी आलेले असल्यामुळं, ऑब्झर्वर म्हणून आलेले असल्यामुळं ते तामिळनाडूमधून येतात आणि तेलंगणामधून रेड्डी मॅडम आलेले.
बहुसंख्य असणारा जो समाज आहे त्याचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकांच्या वरती जिम्मेदारी अधिक असते असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं मत आहे. आणि त्यामुळं माझ्या समाजाला धर्मनिरपेक्षतेच्या दिशेनं, समानतेच्या दिशेनं राहुल गांधी ज्या पद्धतीनं या ठिकाणी सोशल इंजिनिअरिंग करतात, ज्या पद्धतीने कोलॅबरेशन्स या देशामध्ये ते करू इच्छित आहेत, त्याच्या पाठीमागं माझ्या समाजाचं बळ उभं करणं हे ही माझी नैतिक जिम्मेदारी आहे. या हेतूनं आम्ही काँग्रेस सोबतच राहणार. मलाही अनेक लोकांनी उचकून देण्याचा प्रयत्न केला होता, तुम्ही अपक्ष लढलं पाहिजे, इथं भारी सगळं चालतंय राजकारण. आता आम्ही त्याला वाटतं मास्तर आहे म्हणजे काय, याला काही कळतच नाही, फक्त विषयातलं कळतं काही. पण कायम गाडीच्या चाकावरती आम्ही असतो. सगळा महाराष्ट्र ढवळून काढला, आपल्या मुखेडमध्ये सुद्धा आम्ही फिरलोय. आणि मुखेडचा कायापालट करण्यासाठी कुणीतरी इनिशिएटिव्ह घेतला पाहिजे, कुणीतरी पुढाकार घेतला पाहिजे आणि चांगल्या माणसांना, शिकलेल्या माणसांना याच्यामध्ये आपण पुढाकार घेतला पाहिजे. आणि या हेतून मी सुद्धा उमेदवारी या ठिकाणी मागितलेली होती, परंतु ती उमेदवारी मिळाली नाही. त्याचा राग मनामध्ये धरून काहीतरी भरलेल्या ताटामध्ये राग कालवायची अशा पद्धतीची नीतिमत्ता माझ्याकडे नाही. मी भूमिका घेऊन काम करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळं भाजपवाल्यांनी सुद्धा माझा पिच्छा पुरवला. ते सोम्या कोणता की गोम्या आलेला आहे त्यांनाही हे केलं, कारण सगळ्यांना खरेदी करता येते. Every man has his own price या तत्वावर आमच्या हमारे जिला में राजकारण चलता है. हर एक आदमी की कीमत की जाती है, मगर कुछ लोग ऐसे रहते हैं, कुछ चंद लोग ऐसे हैं कि जिनकी कीमत नहीं की जाती है. ठरवलं, एकत्रित निर्णय घेतला. मी दिलीप पाटलांना बोललो, आपले उमेदवार देखील हनुमंतराव पाटील सुद्धा त्या ठिकाणी आले. त्यांच्या पुढे कार्यकर्त्यांनी हे सांगितलं की प्राप्त दिवसामध्ये जितके दिवस राहिलेले आहेत त्या दिवसामध्ये आपण सगळीकडे आपला हा संदेश पोचू आणि मोठ्या मताधिक्यानं लोकसभेला ज्या पद्धतीनं वसंतराव चव्हाण यांचं आम्ही काम केलं आपण बघितलंय. फक्त माझं एकच असतं की प्रत्येक वेळेला पत्रकार परिषद घेऊन मी काही सांगत नसतो. मी माझं काम माझ्या भूमिगत पद्धतीनं करत असतो. वाजवून घ्यायचे, टिमकी वाजवायची हा माझा स्वभाव नाही आणि पत्रकार परिषदा सुद्धा माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता इथं घेऊ शकत नाही. अशी परिस्थिती नांदेड जिल्ह्यामध्ये या प्रस्थापित लोकांनी करून ठेवलेली आहे. मला माफ करा.
हम सब कार्यकर्ता इकट्ठा करके यहाँ काम कर रहा है. हमारा एक ही लक्ष्य है, महाराष्ट्र जनता का आशीर्वाद से इस समय महारा हमारा महाराष्ट्र विकास आघाड़ी फुल मेजॉरिटी से यहाँ सरकार बनाएंगे. इस इसके लिए इधर नांदेड़ में हमारा एम पी रविंद्र वसंतराज चौधरी चौहान जी और हमारा मुखेड का हमारा उम्मीदवार श्री हनुमंतराव पटेल जी बहुत बड़ा वोट से लीड में यहाँ जीत जाएंगे. आप सब लोगों का आशीर्वाद भी इस कार्य पे चाहिए. धन्यवाद. जय हिंद.